राया, कुठे चालला तू गाडी घेऊन?
Surprise!
तुझी गाडी घेऊन कुठे चालला? मला बसवतो गाडीवर?
Let's go.
What?
हा, बसवतो का मला? मागं चालली गाडी तिकडं, मागं चालली. मी बसू का गाडीवर तुझ्या? बसू बसू. कुठं चालला सांग बरं. भाषा कळते का तुम्हाला सगळ्यांना?
No.
रायाची भाषा कळते का बघा बरं. कुठं चालला राया तू? कुठं चालला? हम्म. हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना. हाय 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 करा सगळ्यांना, हाय करा, हाय करा, हाय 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 कर राया, हाय कर. ये इकडं, तुझी गाडी येऊ दे इथं, इथं येऊ दे माझ्यापाशी. आली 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 आली. हाय कर आपल्या यूट्यूब फॅमिलीला, हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर. अशा असं हाय करायचं बापू, असं हाय करायचं, hi.
I love you, Mommy.
तू गाडी घेऊन कुठं चालला? कुठं कुठं चालला? घरी चालला? कोणाच्या घरी चालला? कोणाच्या घरी चालला सांग मला. कोणाच्या घरी चालला?
Let's go.
कोणाच्या घरी चालला? गाडी घेऊन कुठं चालला तू? हां, बसला बसला गाडीवरती.